नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये ताजमहाल थिएटरच्या बाजूला यमाई मंदिरच्या पाठीमागे आणि जवळपास असणाऱ्या किमान सहा दुकानाचे जळून खाक होऊन नुकसान झालेलं आहे. ते नुकसान जवळपास पन्नास लाख रुपयापर्यंत नुकसान झालेलं आहे. या नुकसानीमध्ये कोण कोण येतात, नेमकं किती दुकानं आहेत आणि किती दुकानाच्या दुकान मालकाचं हे नुकसान झालं आहे, आपण त्या दुकान मालकाला विचारणार आहोत. ही घटना घडली तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी आणि दुकान मालक मागील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ते आतापर्यंत हे दुकानं चालवत आहेत. अत्यंत प्रामाणिकपणानं काम करून आपला उदरनिर्वाह करणारे हे सर्व दुकान मालक आता या नुकसानीमुळे जगण्यास मुश्किल झालेले आहेत. परिस्थिती खूप बिकट आहे. या दुकान मालकापैकी एक लॉन्ड्री चालवणारा दुकानदार आहे, त्याच्या कपड्यासहित पूर्ण दुकान संपलेले आहेत. तेलकर नावाचं एक दुकान आहे, ते मशीन दुरुस्त करणारं, फॅन दुरुस्त करणारं दुकान आहे, तेही दुकान नुकसानीमध्ये आहे. गुंडरे आहेत, गुंडरे आहेत, त्या गुंडरेंचं बी दुकान जळालेलं आहे. हे पूर्ण शंभर टक्के दुकान जळालेले आहेत. पन्नास लाखापर्यंत नुकसान झालंय. आपण मालकाला विचारूया नेमकं कसा झाला हा प्रकार. आपल्या सोबत आहेत हे दुकान मालक तेलकर आप्पा, काय झालं नेमकं?
अ, तीन मार्च रोजी सकाळी साडेसहा वाजता मला फोन आला, आपल्या दुकानाला आग लागली म्हणून.
हा
मी लगेच आलो तर माझं दुकान पेटलेलं होतं पूर्ण, उघडतं सुद्धा आलं नाही.
बर हा
पूर्ण होळी पेटल्यासारखं पेटलं होतं.
हा
पूर्ण दुकानातलं सामान, फर्निचर, पत्र म्हणजे दुकानाचं शेड, स्पेअर पार्ट आणि आतले सगळे वस्तू जळून खाक झाले.
बर, शेजारी जी दुकानदार होत तुमचे, लॉन्ड्रीचा मालक आहे, त्याचं काय झालं परिस्थिती?
हां, त्यांच्या दुकानात शॉर्ट सर्किट होऊन आग लागली पहिल्यांदा.
हा,
नंतर समोरच्या लोकांनी विझवण्याचा प्रयत्न केला, विझली नाही. मग अग्निशामकची गाडी आली, त्यानंतर आग विझवण्यात आली.
तुम्ही कपडे बस कपडा मालक का, म्हणजे तुमचे लॉन्ड्री आहेत ना?
हां,
लॉन्ड्री
लॉटरी हां.
हा, कसं काय झालं नेमकं?
मला सकाळी आपाजी आले बोलवायला, म्हणजे असं असं दुकान शंभर टक्के तुमचं बी जळालं, माझं बी जळालं म्हणून.
मग आता ही जी कपडे होते लोकांचे, ते सगळे कपडे जळालेत का?
हां, सगळे जळ काय राख झालं होतं सगळं,
राख झाली, राख राख झाली,
बर
काय सुद्धा राहिलं नाही, राख झाले सगळं.
जाळ नाही, राख झाली.
बर बर बर. कधीपासून दुकान आहे तुमचं?
अ, आठ आ- हे आपाजी जर माझं अठ्ठ्याऐंशी पासून.
अठ्ठ्याऐंशीचं.
अठ्ठ्याऐंशी पासून
तुमचं गुंडरे साहेब तुम्ही ना?
हो
त्र्याऐंशी पासून
हा हा
गुंडरे साहेब. तरी ते आमचं हॉटेल जळालं.
त्र्याऐंशी पासून
हा कशाचं हॉटेल आहे?
चहा कॅटेक हॉटेल हो, चहा नाश्ता.
चहाचं हॉटेल. हा बर.
आणि पाठीमागं घर आहे, ते घर पण जळालं.
हा बर
आणि घरामध्ये गोटा आहे जनावराचा,
गोटर
बर.
तो गोटा म्हशी पण म्हशी पण जळाले.
किती जनावर आहेत? म्हशी जळाल्यात? बर
हो, दोन दोन जनावरं भाजले गेले.
बर.
आणि घरातलं पूर्णपणे साहित्य, अन्नधान्य, कपडे लत्ता, भांडे पूर्णपणे जळाले, काही शिल्लक राहिलेलं नाही.
किती किती नुकसान झाले साधारणपणे?
नुकसान दहा पंधरा लाखाच्या जवळपास झालं.
बर बर बर.
हा, तर बरेचसे नुकसान झालं.
आपा तुमच्या दुकानाचा विमा काढलेला आहे का?
नव्हता काढला.
बर. मग आता ह्याला कोण जिम्मेदार असणार आहे?
त्याला light board M
Light board. तुम्ही अर्ज वगैरे दिलेत?
दिले दिले सगळे दिले.
बर. तहसीलदार काय म्हणले?
तहसीलदार म्हणले एम एस सी बीकडे आम्ही ते पंचनामा करून कॉपी पाठवून दिलेली.
बर. मग खासदार आमदार काय ह्यांना माहिती मिळाली?
ते आश्वासन दिले, आम्ही मुख्यमंत्री निधीतून तुम्हाला सहाय्य करू, आर्थिक सहाय्य करू.
बर. मग एम एस सी बीचे अधिकारी काय म्हणले?
ते म्हणजे अर्ज करा, आम्ही इन्स्पेक्शन करून तुम्हाला नुकसान भरपाई देऊ.
बर बर. तर हे आहेत तेलकर आप्पा आणि या ठिकाणचे सर्व दुकान मालक आहेत. यांचे सर्व दुकानं जळून खाक झालेले आहेत. यांचं पन्नास ते साठ लाखापर्यंतचं नुकसान झालं आहे. तहसीलदारनी सांगितलं की लाईट बोर्ड याचा पूर्ण जबाबदार आहे. इथले राणा जगजीत सिंह पाटील यांनी आश्वासन दिले, मुख्यमंत्री निधीतून सहायता निधीतून आपल्याला काही मदत मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. जे कागद आहेत ते कागद आपल्याकडे सादर करा, डॉक्युमेंट्स पूर्ण, आणि सादर केल्यानंतर निश्चितच मुख्यमंत्री निधीतून तुम्हाला सहायता निधीतून नियमाप्रमाणे काय जे शक्य आहे ती मदत देण्यात येईल असं आश्वासन दिलंय. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या सर्वसामान्य जनतेला साथ देणारं महाराष्ट्र सरकार आहे का, आणि महाराष्ट्र सरकार यांना पन्नास साठ लाख रुपये नुकसान भरपाई देणार आहे का, का फक्त आश्वासन देऊन स्वतःचा स्वार्थ साधणारे आमदार खासदार आहेत ते आपण बघूया. कारण मतदान घेताना प्रत्येक घराघरापर्यंत येऊन तुम्हाला आम्ही अडीअडचणीमध्ये सतत सहकार्य करू असा शब्द देणारे आणि मतदान घेणारे आता मतदान घेऊन हे खासदार आमदार झालेले आहेत. हे आमदार आणि खासदार झालेले या नगरीत असणाऱ्या मतदार बांधवाला संकटकाळी कसं मदत करतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाजहिताचे, गोरगरिबाच्या हिताचे, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.